नमस्कार, नमस्कार, नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये स्वागत आहे. पहिली गोष्ट म्हणजे गेल्या आठवड्यात weekly katta आम्ही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये केला होता, या फॉर्मॅटमध्ये केला नव्हता. त्याच्यामुळे तुम्ही कदाचित म्हणत असाल की अरे काय झालंय, पण आम्ही आता परत आलेलो आहोत weekly katta घेऊन आणि अर्थातच IPL 2025 मधले चर्चेतील मुद्दे या विषयावरती आपण सुरुवात करणार आहोत या वीकली कट्ट्याची. कारण IPL म्हटलं की अख्खा देश IPL मय होऊन जातोय आणि तेच आत्ता सुरुवात झाली आहे का नाही झाली आहे ते आपल्याला पुढच्या काही दिवसात कळेल. पण स्पोर्ट्स कट्टाने तरी IPL वरती भरपूर कंटेंट द्यायला सुरुवात केलेली आहे, प्रिव्ह्यू केलेला आहे, तो नक्की बघा. वेगळ्या लोकांनी आपल्याशी येऊन गप्पा मारलेल्या आहेत, त्याच्यामुळे तो प्रिव्ह्यू नक्की बघा. 18व्या IPLची 18 वैशिष्ट्ये याच्यावरती amol karhadkar यांनी एपिसोड केलेला आहे, जे आपले सल्लागार आहेत, तर तोही नक्की बघा. आणि आज अर्थातच वीकली कट्ट्यामध्ये आपल्या बरोबर आहेत amol karhadkar, द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार. अमोल, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
तर मला असं वाटतं की म्हणजे एपिसोडला सुरुवात करण्याच्या आधी मी परत एकदा हे करणार आहे की आपले मेंबरशिपचं ऑप्शन आहे आपल्या यूट्यूबला, Facebookला, तो बघा. आपले एपिसोड लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि महत्वाचं म्हणजे जास्तीत जास्त marathi लोकांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक फिरवा. अमोल, सुरुवात अर्थातच करायला हवी. IPL ला नुकतीच सुरुवात झालेली आहे, नवीन चेहरे प्रकाश झोतात आलेले आहेत. दिग्वेश राठी असू दे, प्रिन्स यादव असू दे, निगम असू दे ज्यांनी काल मॅच फिरवली, बरीच नावं म्हणजे मुंबईचा विघ्नेश असू दे, एकदम धडाधड नवीन टॅलेंट समोर आलेलं आहे पहिल्या 3 दिवसात. तर तुला सगळ्यात जास्त इम्प्रेस कोणी केलंय?
विघ्नेश पुथूर आणि विप्राज निगम दोघ जण. तर त्या ज्या भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात T20 लीगचं पेव फुटलंय ना, त्याच्यामुळे हे चेहरे अचानक एवढ्या कॉन्फिडेंटली एवढ्या टॉप लेवलला परफॉर्म करू शकतात. विशेषतः आता प्रिन्स यादव दिल्लीसाठी मुश्ताक अली आणि हे खेळला, त्याच्यामुळे महाराष्ट्रातले आपले स्पोर्ट्स कट्टाचे फॅन्स असं गृहीत धरून चालले असतील की मोहसिन नाही, मयंक नाही, आवेश नाही, आकाश नाही, म्हणजे काय आमचा राजवर्धन खेळणार ना. तर त्या लोकांचा विचार वेगळा आहे, त्या लोकांचा अभ्यास वेगळा जास्त आहे, त्याच्यामुळे प्रिन्स यादव त्याच्यापेक्षा जास्त तयार आहे असं त्यांना वाटलं. ओके, तर ही गोष्ट अचानक IPL मध्ये समोर येते, कारण काय बाकी लोक फार फार तर फॅन्टसी लीगवर टीम लावतात, पण प्लेयर्सची नावं तिथेही लक्षात ठेवतात का बघतात का खात्री नाही. तर विघ्नेश पुथूरची स्टोरी आतापर्यंत सर्वात भारी आहे, राईट. आणि त्याच्यात कसं आहे, सगळं आहे, म्हणजे स्किल भी है, एक्स फॅक्टर भी है, ममता भी है, सगळं आहे. म्हणजे कहाणी में पुरा बॉलिवूड मसाला भरा हुआ है. त्याच्यामुळे म्हणजे वडील रिक्षा चालवतात ही स्टोरी नाहीये. ओके, त्या मुलाला आतापर्यंत अंडर 19ला एकदा फक्त घेतलं होतं केरळनी. ओके, आणि याच्यामुळे भारतात अजूनही ते जर मोठा क्लब किंवा मोठा जिल्हा किंवा मोठी स्टेज, ते अजूनही तेच परत येत आहे. त्यांनी 3 मॅचेस खेळल्या होत्या त्या केरळा प्रीमियर लीग मध्ये पहिल्यांदा झाली ती. तिकडे एकानी तो व्हिडिओ काढून मुंबईच्या स्काउट पर्यंत पोहोचवला, त्याला ट्रायल्सला बोलवलं, ट्रायल्समध्ये तो काहीतरी आहे याच्यात असं जाणवलं आणि तो डायरेक्ट प्लेननी त्याला साऊथ आफ्रिका लीगला पाठवलं. का तर तिकडे राशीद खान आणि लसित मलिंगा हे थोडंसं बॉलिंग करणारे त्यांच्या संघात होते ना. त्याच्यामुळे मुंबई इंडियन्सनी फक्त टॅलेंट स्पॉट करणं नाही, ते आता ग्रूम करणं. एकेकाळी काय होतं मुंबई इंडियन्सच्या बाबतीत, मला स्वतःच ही पेट पीव आहे की आपण जेवढे मुंबई इंडियन्सच्या टॅलेंट स्काउटचं कौतुक करतो ना ते करायलाच पाहिजे, पण त्यांच्या ग्रुमिंगमध्ये प्रश्नचिन्ह आहे का? कारण अक्षर पटेल, कुलदीप यादव, अजून तू लिस्टमध्ये ऍड कर, तू नाही बोलणार त्याच्यावर, पटकन मला आता ही दोन नावं आले डोळ्यासमोर की त्यांना मोठं होण्यासाठी मुंबई इंडियन्स मधून बाहेर पडून मग ते मोठं, युजवेंद्र चहल त्याच कॅटेगरीतला, राईट. त्याच्यामुळे टॅलेंट स्पॉटिंग हे मुंबई इंडियन्स पेक्षा चांगलं नाहीये. त्याला ते
सूर्यकुमार
सूर्या 2012ला मुंबई इंडियन्ससाठी चॅम्पियन्स लीग मध्ये डेब्यू झाला होता. त्याच्या आधी अजिंक्य आणि मनीष पांडे जर हवे असतील तर पहिल्या वर्षी. तर त्याच्यामुळे आता त्यांच्या हे लक्षात आलेलं दिसतंय की हे टॅलेंट कल्टिवेट कसं करायचं. आणि मुंबई इंडियन्सपेक्षा जास्त रिसोर्सेस आहेत का IPL मध्ये, रादर भारतात किंवा जगाच्या पाठीवर. त्याच्यामुळे ते आता त्यांनी करायला सुरुवात केली आणि त्यामुळे विघ्नेश पुतूर, आणि खरंच सांगतो रेअर स्किल आहे म्हणून नाही, आता आपल्याला दिसतंय लेफ्ट आर्म स्पिन हे तुझ्या माझ्या लहानपणी जेवढं रेअर होतं ना तसं नाही आता राहिलेलं, पण तरी ते अवघड स्किल आहे स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी.
तेवढा
आणि ते त्या विघ्नेश पुतूरमध्ये काहीतरी चुणूक सुरुवातीला जाणवली आहे, पण खूप रळून जाऊ नका, आत्ताच सुरुवात होतीये, खरा पिक्चर तो अभि बाकी आहे दोस्त. पण आता त्याला कन्सिस्टंटली संधी द्यायला पाहिजे. याच्यानंतर अजून एक सामन्यानंतर बाहेर येते चांगलं आहे, घरी आल्यानंतर वानखेडेवर काय होणार हा पुढचा मुद्दा आहे. पण सुरुवात तर त्यांची आणि त्या विप्राज आहे ना, त्याला इंग्रजी न्यूजपेपरसाठी एकदम रेडीमेड हेडलाईन आहे विप्राज, WHIP, पण ती कोणी वापरले का माहिती नाही मला, पण त्याच्याकडे सगळं आहे. त्या दोघांनी मला खूप इम्प्रेस केलंय.
नाही नाही, प्रश्नच नाही. फक्त विघ्नेश पुतूर मला एवढंच वाटतंय की त्याला 5-6 मॅचेस मिळू देत, त्याच्यानंतर आपण बोलूया. पण या विप्रज निगमकडे दोन्ही लेग स्पिन पण आहे आणि लोअर डाऊन the order येऊन मारतोय पण, त्याच्यामुळे इंटरेस्टिंग आहे. दिग्वेश राठी होता, प्रिन्स यादव होता. म्हणजे यावेळी काय झालंय ना, म्हणजे मेगा ऑक्शनमुळे म्हणजे या सगळ्या प्लेयर्सना संधी मिळाली आणि हे सगळे प्लेयर्स तुम्हाला सांग, म्हणजे माझ्या मते हे सगळे UP premier league मधनं आलेले आहेत आणि दिल्ली प्रीमियर लीग मधनं आलेले आहेत. म्हणजे डेफिनेट दिग्वेश UP premier league मध्ये होता आणि अजून एक जण हा विप्रज निगम दिल्ली प्रीमियर लीग मध्ये होता परत.
असं म्हणजे
त्याच्यामुळे प्रिन्स यादव पण दिल्ली प्रीमियर लीग.
येस, आणि त्याच्यामुळे राईट, आणि त्याच्यामुळे कर्णधाराच्या आवडीचा, हेडकोचच्या आवडीचा, हे काय फक्त ओव्हरसीज प्लेयर्सच्या बाबतीत नाही होत ना, ते भारतीय खेळाडूंच्या बाबतीतही होतं की जो नक्की माहिती आहे, नेट्समध्ये खेळलेला असतं, चांगला मित्र, त्या लहानपणापासूनचा मित्र त्याच खेळाडू बरोबर त्याच संघात खेळलेला असतो, तो सांगतो. त्याच्यामुळे विश्वासू माणसाच्या शब्दावर लगेच विश्वास जास्त ठेवला जातो. तसा मुद्दा आहे हा. त्याच्यामुळे यावर्षी अचानक झालंय ते. होपफुली तुम्ही आशा कराल की पुढच्या वर्षी मुंबई प्रीमियर लीगमुळे तुम्हाला मुंबईतले प्लेयर्स जास्त दिसतील.
येस, यावर्षी होणार आहे मुंबई प्रीमियर लीग असं म्हणतात, बघूया जेव्हा कधी होईल तेव्हा होईल. पण मुंबईसाठी म्हणजे मुंबई इंडियन्ससाठी, आता Mumbai premier league Mumbai cricket association करेल, पण मुंबईसाठी म्हणजे मुंबई इंडियन्ससाठी पहिला डाव परत देवाचा झाला 13व्यांदा ना रे, 13व्यांदा.
येस, 13. 2012 साली जिंकले होते पहिला सामना, जेव्हा त्यांच्याकडे 0 IPL titles होते, असं तू म्हणशील लगेच. 2025 मध्ये पण ते सलग 13 वर्ष जिंकले. आता त्यांच्याकडे 5 IPL titles आहेत, पण याचा अर्थ मधल्या 12 सीझन्समध्ये 7 वेळा ते टायटल जिंकलेले नाहीयेत जेव्हा पहिला हा सामना हरला तेव्हा. हेही तेवढंच खरं आहे. आणि आत्ता तरी मला खात्री नाहीये मुंबई इंडियन्सचा संघ हा त्यांचं बेस्ट कॉम्बिनेशन, त्यांना साधारण त्यांना बेस्ट कॉम्बिनेशन सापडायला मिड सीझन उरतो. आणि जे मी प्री सीझन प्रिव्ह्यू मध्ये म्हणलं होतं, तू नव्हतास तेव्हा आमच्या बरोबर, की मुंबई इंडियन्सला स्टार्टिंग ट्रबल आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण या मुंबई इंडियन्समध्ये खरंच ती मोठ बांधली जाईल का मला आता खात्री नाहीये. म्हणजे मिड सीझन पर्यंत जर त्यांची मोठ, म्हणजे पुढच्या 2 सामन्यांमध्ये त्यांना त्यांचे पहिले 12 नाही आयडेंटिफाय करता आले तर गडबड आहे, अशी गंमत आहे.
नाही प्रश्न. आणि मुंबई इंडियन्सचं ना मला असं वाटतं की कुठेतरी ना की 10 टीम्स आल्यापासून ना त्यांना कळत नाही की मिड सीझन फॉर्म मिळाल्यावर सुद्धा ते पुढे जाऊ शकतात का नाही. 8 टीम मध्ये ना ते चालून जायचं की म्हणजे मिड सीझनला आलं तरी प्रोबॅबिलिटी वाईज 5, 6, 7 नंबरला असलो तरी तो पल्ला गाठणं सोपं व्हायचं. आता 10 टीम्स असताना ती जी गॅप आहे ती पुढे नेण्यासाठी मिड सीझन पर्यंत वाट बघायला लागली तर सीझन संपलेला असणार आहे. तू म्हणालास तसं पुढच्या 2 किंवा 3 मॅच मध्ये जर का काही सुधारणा होऊन त्यांना त्यांचं कॉम्बिनेशन कळलं, लगेच चौथ्या किंवा पाचव्या मॅच पासून बुमरा येणार असेल आणि hardik pandya, तर गोष्टी म्हणजे hardik pandya तर पुढच्याच मॅचला येईल, पण बुमरा लगेच मेच्या पहिल्या आठवड्यात उपलब्ध होणार असेल तर गोष्टी सुधारायला मदत होईल. पण यावेळी त्यांची बॅटिंग डीप दिसतेय, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मुंबई करेल कमबॅक.
मला असं वाटतंय तुला एप्रिलचा पहिला आठवडा म्हणायचा असेल बुमराच्या बाबतीत,
सॉरी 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 सॉरी, मला एप्रिलचा पहिला आठवडा म्हणायचं होतं. हा, बुमरा.
जे मला स्वतःला वाटत नाहीये. आणि जर मेच्या पहिल्या आठवड्यात बुमरा जर आला ना तर तो नाही आला तरी चालेल अशी अवस्था असेल की काय असं मला वाटतं.
<laughs> मला एप्रिलचा पहिला आठवडा म्हणायचा होता, गलती से मिस्टेक हो गया. पण मला सांग की इरफान पठाण, म्हणजे हे इरफान पठाण आणि harbhajan सिंग हे दोन्ही वेगवेगळे विषय आहेत, पण इरफान पठाणची गच्छंती केली गेली पॅनलमधनं, उलट तो तर म्हणजे सगळ्या कॉमेंट्री बॉक्समध्ये याच्यामध्ये एकदम भारताच्या बाजूनी बोलणारा होता ICC ट्रॉफीमध्ये, पण असं एकदम काय झालं बाबा?
तो चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पण नव्हता ना, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी नंतर नव्हता बहुतेक तो, त्याच्यानंतर तो ते लीग खेळत होता ना.
चॅम्पियन हा.
चॅम्पियन्स ट्रॉफीची मला खात्री नाहीये. IPLच्या बाबतीत असं आहे की त्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये म्हणे, ओके, ही वदंता आहे की भारताच्या क्रिकेटर्सनी BCCIला फीडबॅक, ओके, कंप्लेंट नाही, अच्छा, अभिप्राय दिला, ओके, कंप्लेंट नाही, की इरफान पठाण काही खेळाडूंबद्दल सतत सातत्याने त्यांच्यावर टीकेचं भडीमार करतो, टीकास्त्र सोडत राहतो, त्याच्यामुळे असं बरोबर वाटत नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि योगायोगाने यावेळेस इरफान पठाणचं नाव IPLच्या कॉमेंट्री पॅनलमध्ये नाहीये. IPLच्या कॉमेंट्री पॅनलमध्ये फक्त वर्ल्ड फीडचे कॉमेंटेटर्स नाही ठरवत, तर आता ज्या काय 12 किंवा 13 भाषा आहेत त्याच्यामुळे इरफान पठाण हा हिंदीचा हुकमी एक्का होता त्यांच्यात, जे 2-3 हुकमी एक्के हिंदीचे आहेत त्याच्यात, ओके. आणि इरफान पठाणचा IPL साठी रेलेव्हन्स जास्त आहे कारण तो आत्ता आत्तापर्यंत खेळत होता, त्यामुळे त्याला खेळाडू जवळजवळ सगळे माहिती आहेत. त्याच्यानंतर 2 वर्ष तो डोमेस्टिक सीझनमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करत होता, त्यामुळे त्याला नवीन येणारे खेळाडू पण माहिती आहेत. या सगळ्या दृष्टीने इरफान पठाण व्हॅल्यू ॲडही खूप करतो. कॉमेंटेटरनी स्वतःचं मत द्यायचं का न्यूज जर्नलिस्ट सारखे मॅच रिपोर्ट्स लिहिल्यासारखं जे दिसतंय तेवढंच बोलायचं, हा वेगळ्या चर्चेचा मुद्दा आहे. एखाद्या कॉमेंटेटरला आणून आपण बोलू. पण भारतीय क्रिकेटमध्ये ते दिवस आलेले आहेत, जनरलच भारतामध्ये फार काही कोणाबद्दल बोलायचं नाही, चुप्प बसायचं, नाहीतर मग स्पोर्ट्स कट्टासारखं होतं की काय अशी भीती वाटते.
ते शेवटचं वाक्य तुम्ही काढू शकता. पण मुद्दा असा आहे की इरफानच्या बाबतीत ते झालं आणि harbhajanच्या बाबतीत आपण म्हणजे तुला काय वाटतं, म्हणजे तो काय बोलला मी तुला सांगतो. ओके, सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जो सामना चालला होता त्या सामन्यात जॉफ्रा आर्चरला जो येईल तो मारत होता.
राजस्थान रॉयल्स.
ओके, तिथे बोलता बोलता जॉफ्रा आर्चर बद्दल harbhajan सिंग म्हणला लाईव्ह कॉमेंट्रीमध्ये, लंडन में काली टैक्सी का मीटर तेज भागता है और यहाँ पे आर्चर साहब का मीटर भी तेज भागता है.
harbhajan Singh म्हणाले.
ही कमेंट रेसिस्ट आहे की नाही याच्यावर वादंग उठलाय. स्पोर्ट्स कट्टाचा काय स्टँड आहे?
100% रेसिस्ट कमेंट आहे आणि ती बोलण्याच्या ओघात होऊ शकते का, तर ती होऊ शकते. त्याच्याबद्दल माफी मागावी का, तर माफी मागावी आणि विषय संपवावा असं माझं मत आहे. पण ती रेसिस्ट कमेंट आहे का नाही याबद्दल काही डाऊटच नाही.
तर रेसिझम हा एकंदरीतच भारतात मुद्दा आहे ना. म्हणजे आता लोक म्हणतील यात काय काळ्याला काळा नाही म्हणणार तर मग काय गोरा म्हणायचं का, विनोद कांबळीचं टोपण नावच ते होतं, असलं काहीतरी लोक आता बोलायला लागतील. पण ही रेसिस्ट कमेंट आहे याच्यामुळे मला असं वाटतं की ब्रॉडकास्टर्सनी फक्त मोठी नावं साईन करताना विचार करावा की प्रत्येक मोठ्या असाइनमेंटच्या आधी जरी तुम्हाला TRP हवे तरी तुम्ही हे जे डूज अँड डोंट्स आहे याचं नीट ट्रेनिंग देता का तुम्ही कॉमेंटेटर्सना, हाही विचार करण्याची गरज आली आहे. जे ट्रेंड आहेत, जे म्हणजे प्रस्थापित आहेत त्यांना माहिती आहे, जे आज वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायचा अशा पद्धतीने काम करणारे कॉमेंटेटर्स आहेत, ज्यांची बॅकग्राऊंड तेवढी व्यवस्थित नाहीये, अशांवर जास्त काम करायची आवश्यकता आहे. त्यांचं फक्त नाव मोठं आणि जर लक्षण खोटं असेल तर मग असं वारंवार तोंडावर पडायची वेळ येईल.
प्रश्नच नाही. आता मला ना हे तुला विचारायचं आहे की गोयंका काकांनी लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल, जी एकदम थरारक पहिली क्लोज मॅच या IPL मधली, म्हणजे जी अगदी अटीतटीची झाली आणि शेवटच्या 5 ओव्हरमध्ये ती मॅच खरोखर फिरली आणि दिल्ली कॅपिटल जिंकली. तर गोयंका काकांना आपण जेद्दामध्ये बघितलं होतं ते रिषभ पंतला घेतल्याबरोबर म्हणजे सातव्या आसमानावरती होते ते. तर हा प्रश्न असा आहे की गोयंका काकांनी पंतला दिल्या का कान पिचक्या का कान पिचक्या दिल्या, असा प्रश्न आहे. दिल्या का पहिली गोष्ट. आणि KL राहुलला त्यांनी बाहेरच काढलं, आता नवीन मुलगा आणलाय रिषभ पंत, तर आता म्हणजे परत तीच गोष्ट रिपीट करणार का काका?
त्या मुद्द्यावर यायच्या आधी एक गोष्ट सांगतो. तू जो उल्लेख केलास पहिली क्लोज मॅच, तर तुमचे जे कट्टर कट्टेकरी आहेत डॉक्टर गिरीश पाटील, त्यांनी छातीठोकपणे सांगितलं होतं त्या मागच्या भागामध्ये की आशुतोष शर्मा आहे ना दिल्लीकडे, फिनिशरची काळजी करू नका.
हो.
तर आशुतोष शर्मा आणि विपराज निगमने आपल्याला पहिल्यांदा IPL सुरू झाली आहे असं जाणवून दिलं. आणि तू जो प्रश्न विचारला तर संजीव गोयंका हे विनाकारण हस्तक्षेप करतात का, संजीव गोयंका हे हँड्स ऑन ओनर आहेत का, हा तुमच्या पर्स्पेक्टिव्हवर अवलंबून आहे. काल ते हसत बोलत होते असं वाटलं कारण त्यांची पाठ दिसत होती. आणि जस्टिन लँगर आणि रिषभ पंत एक्सप्लेनेशन देत होता आणि जस्टिन लँगर हेड कोच शांतपणे ऐकत उभा होता. तर मला असं वाटतंय की आपण हे विसरून चालता कामा नये की IPL हा एक माणूस म्हणजे एक व्यक्ती किंवा एक ऑर्गनायझेशन, एक कंपनी जे त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह तिथे नॉमिनेट करतं, अशा पद्धतीने चालणारा सेटअप आहे. सगळेजण म्हणजे पिरामिड आहे ना, ते वर एकच आहे. BCCI मध्ये ऑन पेपर भारतीय संघ ही BCCIच्या एपेक्स काउन्सिलला रिपोर्ट करतो, BCCIच्या सेक्रेटरी किंवा प्रेसिडेंटला करत नाही. आता हा भाग वेगळा की ते व्यक्ती पूजाच होते त्याच्यातही गेल्या काही वर्षात विशेषतः जास्त. पण IPL मध्ये तसं नाही. IPL मध्ये तुम्हाला माहिती आहे, एक माणूस, मी म्हणेन ती पूर्व दिशा आहे, IPL मध्ये नक्की होणार. ते सगळ्या गोष्टींचा विचार करता रिषभ पंतनी कमिट नाही केलं चेन्नई सुपर किंग्सला. आतल्या बोटातली बातमी एकदा सांगू का?
हो, सांगा ना प्लीज.
तेव्हाच की आदल्या दिवशी रात्रीपर्यंत चेन्नई सुपर किंग्सनी दोनच प्लेयर्स रिटेन करून साईन केले होते. कारण चेन्नई सुपर किंग्सचा एक फॉर्मर कॅप्टन रिषभ पंतच्या टचमध्ये होता. ओके, आणि रिषभ पंतचं म्हणणं होतं येस मला यायचंच आहे, पण मला काही झालं तरी कर्णधार पद हवंय. त्याला सांगितलं गेलं हा सेटअप असा नाहीये, ओके इथे तू ये, सेटल हो, मग तुला मिळेलच, पण तू डिमांड करून नाही येऊ शकत. मग ते जेव्हा तो म्हणला नाही मला कर्णधार पदच हवंय, तेव्हा चेन्नई सुपर किंग्सनी शेवटच्या दिवशी उरलेले 3 लोक साईन केले, तिथे ते कवाड बंद झालं. सो रिषभ पंतला माहिती होतं हे असंच असणार आहे, त्याच्यामुळे रिषभ पंत किंवा त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी जर रडायला लागले की असं कसं बुवा बोलतात, तर नाही. मुद्दा असा आहे आत्ता आपण चर्चा करण्यासाठी की त्या ज्या तुम्ही कान पिचक्या दिल्या का, हा जो प्रश्न आहे ना, त्याच्यात मुद्दा फक्त एवढाच आहे की ते पहिल्या मॅच नंतर गरज आहे का, तर ते तिथे होते, त्यांनी फीडबॅक मागितला, एवढंच आपल्याला दिसलं. एक्सप्रेशन वरून जज करायचं म्हणजे कशावरूनही काही आपण म्हणजे विपर्यास करण्यात सोशल मीडिया एक्सपर्ट आहे, त्याच्यामुळे मला तरी वाटतं की काय झालं आपल्याला माहिती नाहीये. जे काय एक स्क्रीनशॉट म्हणजे ते पोस्ट मॅच शो मध्ये दिसलं.
तरी आपण त्याच्यावरती 3-4 मिनिटं बोललो.
एक्झॅक्टली. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की फार पुढे जाऊ नका. गोयंकांनी पण विचार करायला पाहिजे की जरी म्हणजे मी या बाबतीत ना गोयंकांच्या मताचा आहे, मला अशी भीती वाटते की आता लखनौचं काय अवघड आहे अख्खी सीझन. ती जर मॅच आली असती ना, कितीही सेटबॅक्स मिळून, कितीही डामाडोल वरखाली वरखाली झालेली मॅच, खूप वेळा ते कंट्रोलमध्ये होते आणि खूप वेळा त्यांनी कंट्रोल सोडला, पण तरी पण जर मॅच आली असती तर त्यांचा सीझन बॅलन्समध्ये राहिला असता. पहिली मॅच अशी गेल्यानंतर आता बाउन्स बॅक करणं फार अवघड आहे.
या बॉलिंग अटॅकला घेऊन रिषभ पंत लखनौला 6 मॅच किंवा 5 मॅच जरी जिंकवू शकला ना, या बॉलिंग अटॅकला घेऊन लखनौला रिषभ पंत, तर रिषभ पंतला टीम इंडियाच्या कुठल्या तरी फॉर्मॅटमध्ये कॅप्टन करावं.
त्याला कॅप्टन करावा का मला प्रश्न पडला, कारण का या बॉलिंग अटॅक मधला जो सर्वात एक्सपिरियन्स बॉलर आहे ना, त्याच्याकडून 2 ओव्हर्स टाकून घेतल्या त्यांनी.
एक्झॅक्टली माझा मुद्दा, मी काल मॅच संपल्यानंतर मी ज्या काही क्रिकेटच्या साईट्स आहेत तिकडे गेलो, 4 वेळा चेक केलं की बाबा शार्दूल इंजुर्ड होता का, त्यांनी का टाकलं नाही 2 ओव्हर, तर त्याचा कुठेच उल्लेख नव्हता. मी म्हटलं की ठीक आहे, म्हणजे हा कॅप्टनचा कॉल होता, त्याच्यामुळे मग मी विषय सोडून दिला. म्हणूनच मी म्हणतोय की हा बॉलिंग अटॅक घेऊन जर का रिषभ पंत 5 किंवा 6 मॅच जरी जिंकू शकला ना, तरी सुद्धा त्याला कुठल्या तरी फॉर्मॅटमध्ये कॅप्टन करावं, अशी परिस्थिती आहे म्हणजे कालच्या मॅच नंतर. एनिवे, तो विषय नाहीये, पण खलील अहमदची व्हायरल क्लिप, हा काय बाबा जांगडगुत्ता, म्हणजे नक्की काय?
म्हणजे परत तोच मुद्दा जो आत्ता आपण बोललो होतो की जे दिसतं किंवा 1-2 स्क्रीनशॉट्स वरून सगळं जग बोलायला लागतं, झालं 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 झालं. ओके, तू काय बघितलंयस? काय बघितलं सगळ्यांनी, म्हणजे बऱ्याच लोकांनी जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतील त्यांनी बघितलं असेल की अरे खलील काहीतरी खिशातनं काढतो, ऋतुराजकडे देतो, ऋतुराज त्याला बॉल देतोय, झालं मुंबई इंडियन्सच्या विरुद्ध चेन्नई सुपर किंग्सनी बॉल टॅम्परिंग केलं.
खिशातनं काढ.
आणि विशेषतः ते निळे विरुद्ध पिवळे मॅच असली की सगळ्यांना प्रत्येक बाजू एकदम जोरजोरात असते, म्हणजे बीजेपी वर्सेस काँग्रेसपेक्षा जास्त असते. त्याच्यामुळे मुद्दा असा आहे, जे मला सांगण्यात आलं ते मी तुम्हाला सांगतो. एकतर ती घटना जी आहे ती पहिल्या षटकातली आहे. पहिल्या षटकात बॉल टॅम्पर जर करायची कोणत्या संघावर वेळ आली ना, तर मग भगवान भरोसा, म्हणजे असं जर कोणी शंका पहिल्यांदा उपस्थित करत असेल तर. दुसरं की खलील अहमद बोटाला जे पॅडिंग लावतात टेप्स, त्यातली एक टेप खलील अहमदनी काढून त्याच्या खिशात ठेवली होती, ती त्यांनी ऋतुराजच्या हातात दिली. ओके, ह्या फॅक्ट्स आहेत, जर तुम्हाला हव्या असतील तर घ्या.
<laughs> पण त्याच्यावरनं चर्चा एवढी सगळं व्हायरल झालं. पण ठीक आहे, तेच IPLची मजा सुद्धा आहे आणि IPLची एक्साइटमेंट सुद्धा आहे आणि फॅन्सचं पॅशन सुद्धा आहे. जे आपल्या इकडे निळे विरुद्ध पिवळे असू देत किंवा जे काही असू देत, ते डेव्हलप व्हायला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे अनेक जणांना व्ह्यूज मिळतात, आपल्यालाही मिळू देत, आपलेही एपिसोड जास्तीत जास्त फिरवा. त्यामुळेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला काही आवडत नसेल तर तेही सांगा. आणि आमचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, यूट्यूब, Facebook, तिकडे मेंबरशिपचाही ऑप्शन आहे, तोही जरा नक्की काय आहे प्रकार तो बघा. कट्टर कट्टेकरी गिरीश पाटील IPLच्या प्रिव्ह्यूला आपल्याबरोबर होते. वेदांग वाटवे हे आपल्याबरोबर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या वेळी आलेले होते. सो असे वेगवेगळे कट्टेकरी जे कट्टर आहेत ते सुद्धा आपल्याबरोबर चर्चेला येतात, त्याच्यामुळे मजा येते. एका आठवड्याच्या गॅप नंतर आलेला weekly katta हा सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिरवा. वेगवेगळ्या IPLचे डिस्कशन पॉइंट्स किंवा कॉन्ट्रोवर्सीचे पॉइंट्स दर आठवड्याला आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. या आठवड्यातल्या काही मॅचेस तुम्हाला एक्साइट करत असतील तर त्याच्याबद्दलही सांगा, त्या मॅच नंतर आपण लाईव्ह येण्याचाही प्रयत्न करू. आता मुंबईची पुढची मॅच गुजरातला आहे. अमोल, तुला कुठली मॅच वाटते इंटरेस्टिंग ती सांग या आठवड्यातली आता.
मला अश्विन विरुद्ध राजस्थान रॉयल्सचा रविवार रात्रीचा सामना इंटरेस्टिंग होईल असं वाटतं. ते आहे कारण त्याच्यात परत
इंटरेस्टिंग. तुम्हाला कुठली पर्टिक्युलर मॅच वाटते की ज्याच्याकडे तुम्ही बघताय ती पण सांगा. मला उत्सुकता आहे आता श्रेयस अय्यर पंजाब किंग्सला कसं हँडल करतो आणि रिकी पॉन्टिंग आणि त्याचं कॉम्बिनेशन सूर्यांश शेडगेला मॅच मिळते का हेही मला बघायचंय. जे शशांक सिंगनी केलंय, आशुतोष शर्मानी केलंय, त्याच रोलमध्ये सूर्यांश काय करतोय हे बघण्याची मला फार उत्सुकता आहे. होपफुली तो आपल्याला निराश करणार नाही आणि पंजाब किंग्सही निराश करणार नाही त्याला मॅच देऊन. तर अमोल, मला वाटतं की आजच्या weekly kattaमध्ये इकडेच थांबूया. परत काही इंटरेस्टिंग झालं तर लाईव्ह येऊच. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा,
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.